64 वर्षीय व्यक्तीच्या घाणेरड्या कृत्यामुळे त्रस्त झालेल्या सुनेनं असं कृत्य केलं की पोलीस अधिकाऱ्यांनाही घाम फुटला. हे धक्कादायक प्रकरण उत्तर प्रदेशातील गाझियाबादमधील गोविंदपुरममध्ये घडलंय. सविस्तर प्रकरण असं की 64 वर्षीय पती सिंग गाझियाबादमधील कवीनगर पोलीस स्टेशनच्या गोविंदपुरम डी ब्लॉक इथं कुटुंबासोबत राहत होते. ते मूळचे सहारनपूर जिल्ह्यातील होते. त्यांची पत्नी आणि मुलगा जितेंद्र यांचा 4 वर्षापूर्वी कोरोनामुळे मृत्यू झाला होता. त्यांच्या विधवा सुनेशी त्यांचा वाद सुरू होता आणि ती न्यायालयाच्या आदेशानुसार 4 महिन्यांपूर्वी तिच्या 2 मुलांसह इथं राहायला आली होती. त्यांनी त्यांच्या घरात एका मजल्यावरील भाडेकरू देखील ठेवला होता. शुक्रवारी रात्री आरतीचा तिच्या सासऱ्यांशी पुन्हा वाद झाला. यावर तिनं मोठं पाऊल उचलण्याचं ठरवलं. सुनेनं तिच्या दोन्ही मुलांना खोलीत टीव्ही पाहण्यास सांगितलं. तिनं टीव्हीचा आवाज वाढवला आणि मुलांच्या खोलीचा दरवाजा बाहेरून बंद केला. यानंतर ती तळमजल्यावर असलेल्या तिचे सासरे पती सिंग यांच्या खोलीत शिरली. तिनं खोलीचा दरवाजा आतून बंद केला, जेणेकरून आवाज बाहेर जाऊ नये. तिनं प्रथम तिच्या सासऱ्यांचे कपडे काढले. नंतर तिनं क्रिकेटच्या बॅटनं त्यांच्या डोक्यावर वारंवार प्रहार करण्यास सुरुवात केली. जोपर्यंत तिच्या सासऱ्यांचा श्वास थांबला नाही तोपर्यंत ती थांबली नाही. तिच्या सासऱ्यांची हत्या केल्यानंतर आरती वरच्या खोलीत तिच्या मुलांकडे गेली. नग्न अवस्थेत मृतदेह सापडला. रात्री उशिरा दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या भाडेकरूनं पती सिंग यांच्या खोलीतून रक्त वाहत असल्याचं पाहिलं, तेव्हा त्यानं पोलिसांना माहिती दिली. डायल 112 आणि पोलीस स्टेशनला घटनेची माहिती देण्यात आली. इन्स्पेक्टर कवीनगर आणि फॉरेन्सिक टीम ही घटनास्थळी पोहोचली. SP स्वतंत्र कुमार सिंग ही घटनास्थळी पोहोचले तेव्हा वृद्धाचा मृतदेह नग्न अवस्थेत होता. रात्री पोलिसांनी सून आरतीची चौकशी केली. सुरुवातीला ती दिशाभूल करत राहिली. ती म्हणाली की तिच्या सासऱ्यांचे 3 ते 4 महिलांशी अनैतिक संबंध होते. ते रात्री महिलांना आणायचं, त्यामुळे एखाद्या महिलेनंच खून केला असावा. जेव्हा पोलिसांनी तिची कठोर चौकशी केली तेव्हा तिनं तिच्या गुन्ह्याची कबुली दिली. सासरे घाणेरड्या गोष्टी करायचे. पोलिसांच्या चौकशी दरम्यान आरतीनं सांगितलं की तिचा पती जितेंद्र 4 वर्षापूर्वी मरण पावला. त्यानंतर तिचे सासरे तिच्यावर वाईट नजर ठेवत होते. अनेक वेळा तिचे सासरे अश्लील गोष्टी करायचे. तिनं विरोध करूनही ते थांबले नाही. खोलीत तिला एकटी पाहून ते तिच्या नाजूक अवयवांना दाबण्याचा प्रयत्न करायचे. शुक्रवारी संध्याकाळीही तिच्या सासऱ्यांनी तिला खोलीत ओढण्याचा प्रयत्न करत विनयभंग केला. यानंतर तिनं खुनाचा कट रचला. सिंग यांच्या नावावर निवृत्तीचे पैसे असतील आणि त्यामुळंही सुनेनं खून केला असावा असा अंदाज पोलीस लावत आहेत.